पळायला द्यायची नाही आहे, याची दक्षता पंचांनी घ्यायची आहे.
तर नमस्कार मंडळी, मी ऋषी घाडी नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज मी जातोय शर्यतीक. आज कुसबे गावात शर्यत असा आणि आम्ही आमचो *वजीर* घेऊन जातलो. तर मंडळी, थंय काय जातला, कसे जोडी पळतले हे तुमका मी दाखवतलोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मंडळी, आता शर्यतीक जाऊया. तर मंडळी, मी आता चाललोय पावशेक. पावशेक जाऊन बैल भरतलो आणि मग कुसब्याक जातलो. मंडळी, मी पावशेत हॉलकडे इल्लेलो असोय. तर मंडळी, नाद म्हणजे काय तो बघा, मामा आमचो कामाक जावच्या आधी बैल धुवूक इलेलो असा आणि मग तो कामाक जातलो. तर मंडळी, *वजीर* धुवून झालेलो हा. अजा. धुवून झाल्यानंतर अभि त्याका गुलाल लावता. तर मंडळी, ही असा अभिची आई. अभिची आई आता बैलाची आरती करता. शर्यतीक जावच्या आधी आम्ही बैलाची आरती करतो. मंडळी, पूजा करून झाली आणि आम्ही मंदिरात सातेरीच्या पाया पडाच्या साठी इलो. तर मंडळी, ह्या पावशेचा सातेरी मंदिर असा. मंडळी, तुम्ही पण दर्शन करून घ्या. दर्शन करून झालं आणि आता आम्ही बैल टेम्पोत भरतो. टेम्पोत भरून आता आम्ही शर्यतीच्या ठिकाणी जातलो.
बैल टेम्पोत भरून झालो आणि आता आम्ही मैदानावर जाऊ वाटेक लागलो. चला तर मग मंडळी, आता मैदानावर भेटाया. मंडळी, आम्ही आता मैदानावर पोचलेले असो. आता मी गाडी लावता. गाडी लावून झाली काय बैल उतरतलो. मंडळी, बैल बांधून आम्ही आता मैदान बघू जातो. इकडे दुकाना लावलेली असत बघा, प्रत्येक प्रकारची दुकाना लावलेली असत. मंडळी, ह्या दुकानात वेगवेगळ्या प्रकारचे दोरिये पण मिळतात. मंडळी, जोडियंका माग दाखवचा काम चालू असा. असो आता माग दाखवलो जाता. त्याच्यानंतर चिटिये काढतले आणि चिटिये काढल्यानंतर पळवतले. तर मंडळी, ह्यो लक्ष्मण आणि फंटिया आणि त्या जोडीवर जाकी असत त्यांचं नाव बबन झोऱ्या. मंडळी बघा, परतान कसा दाखवला जाता आता. मंडळी, ही आता येता ती पण एक नामांकित जोडी असा, सावकार आणि लाडक्या. त्या जोडीवर जे जाकी बसलेले होते ते पण नामांकित असत, अनिल शिंदे आणि प्रशांत अपराज.
तर मंडळी ह्यो असा नंद्या. नंद्या आमच्या सिंधुदुर्ग केसरी मैदानचा आम्ही भरवलेला, त्याचो एक नंबरचो मानकरी हा सिंधुदुर्ग केसरी असा तो. आणि त्याच्या जोडीक असा तो दुश्मन. मंडळान इकडे जेवणाची पण सोय केलेली असा, जेवणासाठी लाईन लागलेली असा. आता मस्तपैकी पुलाव भात केलेल्यानी. मंडळी आरच्या चालू असल्या कारणान माका काय बाहेरचा शिजवलेला खाऊक गावचा नाही म्हणून मी हे कलिंगण घेतलेलो आहे. मंडळी आता आम्ही वजिराक माग दाखवच्या वाटेन येतो. ह्यो असा आमचो विराट कोहली. तर मंडळी विराट कोहली बैल घेऊन जाता आता. वजीर बरोबर ह्यो पैरो केलेलो असा, चेतक नाव आहे याचा. मंडळी गाडी दुकान झालेली असा आणि आता ड्रायव्हर इकडे कासरे बांधून घेतो. यांचा नाव उत्तम चव्हाण असा. मंडळी आता गाडी दुकान मी येऊन परताना उभं राहिलेलो असं, बैल परतूचो असा आता. मंडळी माग दाखवून आम्ही परत एकदा जागेवर बांधलो. तर मंडळी सर सोन्याप्रेमी मित्रमंडळाची घरची जोडी इलेली असा. नामांकित असे दोन्ही बैल असत. बैल आता खाली उतरतात. मंडळी याचा नाव सोन्या असा आणि ह्यो असा सोन्याप्रेमी मित्रमंडळाचो राजा. मंडळी जोडी कशी वाटली नक्की सांगा. आता इल्या इल्या त्यांका आता माग दाखवून घेतो. मंडळी आता उद्घाटन सोहळो चालू झालेलो असा, सत्कार चालू असत.
मंडळ डॉक्टर कानगुले यांचा सत्कार करताना.
मंडळी सोन्याप्रेमी मित्रमंडळाकडून आमच्या वाटवे काकांचो पण सत्कार केल्यानी शाल आणि श्रीफळ देऊन. मंडळी कुसबे केसरी मैदानासाठी हे आकर्षक असे ढाली ठेवलेले होत मंडळान. ही पहिली गा-, जी ढाल असा ती पाच फुटाची असा. बघूया आता कोणाक मान मिळता कुसबे केसरीचो तो. मंडळी आता हयसर लॉट्स पाडणा चालू असा. जसे नंबर येतले तसे जोडये पळवचे लागतात.
चार नंबरला गाडी पाहणार आहे पांडुरंग विष्णू पाटील. त्यानंतर बिरोब माने प्रसन्न केदार गणेश कोळापटे लांजा.
मंडळी, तेजू ड्रायव्हर पण इलेलो असा.
बत्तीस नंबर गाडी पळणार आहे विरम माने प्रसन्न विवली लांजा. यानंतर संजय वामन सावंत.
मंडळी, ह्यो असा सोन्याप्रेमी मित्र मंडळाचो खंद समर्थक भूषण आणि ह्याचा नाव असा भरत. मंडळी, कोणाचा काय तो कोणाचा काय, सतलो कणगुटकार आपला काम बंद ठेवून सगळ्या कामगारांका घेऊन इलो हा शर्यत बघू. नाद म्हणजे काय तो बघा. मंडळी, शर्यत चालू जावच्या आधी मानाची जोडी पळवली. आता ही आता मानाची जोडी झुपतत. मानाची जोडी गुरी गाडेगावकर यांची असा. मंडळी, आता ही रिबीन कापून स्पर्धेक सुरुवात जातली. तर मंडळी, व्हिडिओ खूप मोठा झाल्यामुळे दुसरो भाग मी उद्या टाकतलोय. आणि मंडळी, माझे जर व्हिडिओ तुमका आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा.